बघा, सुरेश, महेश, राहुल यांनी 17,420 रुपये भांडवल गुंतवून व्यवसाय सुरू केला. त्यामध्ये सुरेशने महेशच्या तुलनेत 10% रक्कम जास्त गुंतवली व महेशने राहुलपेक्षा 20% रक्कम कमी गुंतवली, तर राहुलने किती रक्कम गुंतवली? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, त्यांची इथं नावं मांडा, जसं की सुरेश, महेश आणि राहुल. लक्ष द्या. आता इथं गणित काय म्हणते बघा, शेवटचं वाक्य इथलं, महेशने राहुलपेक्षा 20% रक्कम कमी गुंतवली. या महेशनं राहुलपेक्षा 20% रक्कम कमी गुंतवली. उदाहरणार्थ राहुलची गुंतवलेली रक्कम 100, तर महेशनं राहुलपेक्षा 20% रक्कम कमी गुंतवली. 20%, 100चे 20% म्हणजे 20. या 100 मधून 20 मायनस करा, अर्थात त्याचा अर्थ असा, या महेशनं 80, राहुलनं जेव्हा 100 गुंतवले तेव्हा महेशनं 80 रुपये गुंतवले. महेशनं राहुलपेक्षा 20% रक्कम कमी गुंतवली. 100चे 20% 20 होतात, 100 मधून ते 20 कमी गुंतवले म्हणजे मायनस करा, उत्तर अर्थात महेशनं 80 रुपये गुंतवले. आता पहिलं वाक्य काय म्हणते, सुरेशने महेशच्या तुलनेत 10% रक्कम जास्त गुंतवली. या सुरेशनं महेशच्या तुलनेत 10% रक्कम जास्त गुंतवली, याचा अर्थ या 80चे 10% किती हो? 80 गुणिला 10 भागीला 100 अशी मांडणी, या 2 शून्याला 2 शून्य गायब, 8 1 8. सुरेशने महेशच्या तुलनेत 10% रक्कम जास्त गुंतवली. महेशची रक्कम 80 आणि 80चे 10% होतात 8. 80 मध्ये 8 मिळवा, अर्थात सुरेशनं गुंतवलेली रक्कम 88. प्रथमतः त्यांनी जे भांडवल गुंतवलं त्या भांडवलाचं गुणोत्तर काय, हा प्रमुख प्रश्न. आता हा तो रेशो प्राप्त झाला, राहुल 100, महेश 80, सुरेश 88. लक्ष द्या, लेकरांनो लक्ष द्या, याला संक्षिप्त रूप द्या, जसं की 2 गुणिला 44 88, 2 गुणिला 40 80, 2 गुणिला 50 100. परत 2 न भाग जातो, 2 गुणिला 22 44, 2 गुणिला 20 40, 2 गुणिला 25 50. 22 20 25 हे त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर. लक्ष द्या, आता लक्ष द्या. प्रश्न राहुलने किती रक्कम गुंतवली हा प्रश्न, तेव्हा त्यांच्या भांडवलाची ही गुणोत्तर, कोण किती रक्कम गुंतवली ते काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरू. भांडवलाचं त्यांचं हे गुणोत्तर लेकरांनो 22 एक्स, 20 एक्स आणि 25 एक्स अधिक स्वरूपात मांडा आणि तिघांनीही एकूण सुरेश, महेश, राहुल यांनी 17,420 रुपये एवढी भांडवलाची गुंतवणूक केली. 17,420 इथं मांडा, ही बेरीज करा, 25 20 45 2 47 20 67 एक्स. लेकरांनो लक्ष द्या, 17,420 एक्सला एकटं करा, 17,420 कड जाताना 67 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हा भाग 260 न जातो हे एवढ्या लवकर तुम्हाला कळालं कसं? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणान्वये लक्ष द्या. आता एक्सची किंमत 260. प्रश्न विचारला राहुलने किती रक्कम गुंतवली. राहुलचं भांडवलाचं गुणोत्तर 25 एक्स, या गुणोत्तरात एक्सची किंमत मांडा, जसं 25 गुणिला 260. आता हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर 25 0 0 25 सक 150 0 हातचे आले 15, 25 दोन्ही 15 आणि 25 दोन्ही 50 आणि 15 65, म्हणजे 6,500 ही राहुलनं गुंतवलेली रक्कम. एखाद्या वेळेस तुम्हाला जर सुरेशने महेशने गुंतवलेली रक्कम किती असा प्रश्न असता तर त्यांच्या या भांडवलाच्या गुणोत्तरात यक्सची किंमत टाकून उत्तराप्रत जाणे. प्रस्तुत प्रश्नाचं अर्थात राहुलने गुंतवलेली रक्कम किती 6,500 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.